देवदर्शनाला जाताना भाविकांवर काळाने घाला घातल्याची घटना सोलापूरमध्ये झाली आहे. क्रुझरचे टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी उलटली. या अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झालाय, तर सात ते आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी सोलापूरमधील सरकारी रुग्णालयात दाखल केलंय. अपघातामधील सर्व भाविक हे सोलापूर जवळच्या ओळे या गावातील असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर अणदूर गावाजवळ क्रुझर गाडीचे टायर फुटल्यामुळे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये तीन महिलांचा समावेश आहे, तर अपघातामध्ये सात ते आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना सोलापूर येथे उपचारासाठी हलवण्यात आलंय. अपघातातील सर्व प्रवासी दक्षिण उळे येथील असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांकडून मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. सोलापूरकडून नळदुर्ग येथे देवदर्शनासाठी गाडी जात होती. त्यावेळी अचानक क्रुझरचे टायर फुटल्याने चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे क्रुझर पलटी झाली आणि ट्रॅक्टरला जाऊन जोरात धडकली. या अपघातानंतर महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच तात्काळ मदत पोहोचवली. पोलिसांनी घटनास्थळावरून अपघातग्रस्त वाहने बाजूला केली आहेत. पाच जणांचे मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी सरकारी रुग्णालयात पाठवले आहेत.